आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
पंचशील बुद्ध विहार, धम्मशील बुद्ध विहार, पंचशील बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरखैरणे, लुम्बिनी बुद्ध विहार सामाजिक संस्था, उलवे, लुम्बिनी बुद्ध विहार, नेरूळ, नालंदा बुद्ध विहार, ऐरोली, सम्राट अशोक बुद्ध विहार, हस्ते, सम्राट अशोक महाविहार, सीबीडी, बुद्ध विहार प्रतिष्ठान वाशी इत्यादी संस्थांच्या विशेष सहकार्याने नवी मुंबई वाशी येथील विष्णूदास भावे नाट्यगृह येथे भिक्खू संघाच्या वतीने शुक्रवार डिसेंबर सत्तावीस रोजी धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. विपस्सनाचार्य भदन्त संघकीर्ती महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली भदन्त प्रज्ञानंद थेरो यांनी या धम्म परिषदेचे संयोजन केले होते. यावेळी मुंबई, नवी मुंबई व उपनगरातील अनेक भिक्खू आणि उपासक तथा उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल परवा इकडे नांदेडमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीला कोणीतरी तोडफोड केली, भडकलो तुम्ही आणि मी. या देशामधले जे नागरिक, जेवढे नागरिक आहेत जे संविधानाने अधिकार घेतात त्या सर्वांना अधिकार पुरवण्याची, टिकवण्याची जबाबदारी आपल्या बापाने घेतली. संविधानाच्या माध्यमातून जे बाबासाहेबांना मानतात त्यांना सुद्धा न्याय अधिकार मिळतात आणि जे मानत नाहीत त्यांना सुद्धा न्याय अधिकार हक्क बाबासाहेब उपलब्ध करून देतात. पण जबाबदारी तुमच्यावर आणि माझ्यावर येते. या देशामध्ये दोन गोष्टी टिकवायच्या आहेत आपल्याला. पहिलं तर या देशाचं संविधान टिकलं पाहिजे आणि संविधान टिकण्यासाठी आपल्याला संघटित झालं पाहिजे. सजन हो, बाबासाहेबांनी तीन मूलमंत्र सांगितलं. मला फार आनंद झाला की भंतेजींनी आजचा कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये जवळजवळ कोपरखैरणे, त्याच्यानंतर उलवे, त्याच्यानंतर सीबीडी, वाशी, ऐरोली, नेरूळ एवढ्या सगळ्या मंडळाची नावं टाकली आणि त्या त्या मंडळाची लोक इथे उपस्थित असतील तर त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. कारण आपण या सगळ्या ऐरोलीचे लोक जर असतील किंवा कोपरखैरणेचे असतील, उलवेचे लोक असतील, बाबासाहेब सांगत असताना तीन गोष्टी नक्कीच सांगतात. काही गोष्टी माहीत असो या नसो, पण तीन गोष्टी नक्कीच बोलतात. बाबासाहेबांनी आपल्याला मूलमंत्र दिला. काय दिला? शिका. जोरात सांगा बरं. आणि हे तुम्ही सांगता पण बरोबर की नाही? पण आपण जरी बाबासाहेब म्हणून सांगितलं काय वाणीत भीमा आहे, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते तर वाणीत भीम नसता, करणीत भीम असता. कारण आज आपण चित्र बघत आहोत की एका नगरातली लोक एकत्र यायला बघत नाहीयेत. सगळ्याच विहाराचे लोक म्हणजे कोपरखैरणेचे लोक जर जयंती सांगतात काय सांगत असतील? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. उलवेचे लोक काय सांगत असतील? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. येरूचे लोक काय सांगत असतील? शिका, संघर्ष करा. एवढंच म्हणत असतील का?
संघटित व्हा सगळे जण सांगतात, पण संघटनेसाठी आपण तयार होत नाही. आणि म्हणून भंते प्रज्ञानंद महाथेरो यांच्या रूपानं आज या सगळ्या लोक संघटित झाले. आणि आपण सर्वांनी शिक्षणाची आता आपल्याला सांगायची गरज नाही, आपण तेवढे आपलं माइंड तेवढं क्लिअर झालेलं आहे की आपण उपा उपाशी राहू पण आपल्या मुलाला शिक्षण देऊ, ही गोष्ट आता आपल्या सगळ्यांना पटलेली आहे. पण आता इथून जाताना आपण सर्वांनी एक गोष्ट अतिशय मनाला गाठ बांधून घरी घेऊन जायची आहे. आता काही झालं तरी चालेल, पण आम्ही संघटित होणार आणि संघटित राहणार. आवाज लयच बारीक बाबा. भुका लागल्या की आळस आला की आता काय झुकता, आता बनतेचे म्हणतात म्हणून म्हणा माय, हा जीवावर आलं की काय म्हणा. आम्ही आता संघटित होणार आणि संघटित, हीच गोष्ट आपल्या सर्वांना अपेक्षित आहे. आपण भिक्षू संघाच्या बाबतीत बोलताना फक्त एक छोटीशी गोष्ट सांगतो, तो बदल आपण केला पाहिजे. बऱ्याच लोकांनी भिक्षू संघाला नेमकं काय बनवलं, विशेष करून लॉकडाऊनच्या काळामध्ये भिक्षू संघ जेव्हा मी बघितला तेव्हा सहज एक शब्द माझ्या कानावर, एक शब्द गोष्ट माझ्या कानावर आली. मी जास्त रेल्वेने प्रवास करत नसल्यामुळे एक दिवस सहज असं रेल्वेने रेल्वेकडे जाताना रेल्वेच्या बाजूला खूप मोठी गर्दी बघितली. सकाळी साडेपाच सहा वाजता इतके लोक बघितले, इतके लोक बघितले, मला वाटलं काहीतरी मोर्चा वगैरे आहे. सहज मी एकाला विचारलं की हे कोण लोक आहेत, तर म्हणजे सांगितलं हे सगळेजण कोण आहेत, हे कामगार आहेत, माथाडी कामगार. म्हणजे माथाडी कामगार म्हणजे काय असतं, म्हणजे हे लोक काय करतात ते रोज सकाळी नाक्यावर जमतात आणि मग कुणीतरी येतो आणि काय करतो त्यांना घेऊन जातो, जायचं काम करायचं आणि त्या दिवसाची पगार, रोजची पगार असते त्यांची. हा? नाका कामगार है ना, ते नाका कामगार जेव्हा कामावर गेले, ज्या दिवशी कामावर गेले त्याच दिवशी काय मिळाली, पगार मिळाली. असंच काहीस आपण भिक्षू संघाबद्दल आपल्या समाजाने करून ठेवलेलं आहे. ज्या दिवशी भिक्षू कामावर जाईल त्याच दिवशी दिवशी भंतेजीला पगार आहे. पण एक अडचण आहे, आपण त्याच्यात बदल केलेला आहे. म्हणजे घरामध्ये नळ बिघडला तर प्लंबरची आठवण येणार, घरामध्ये लाईट बिघडलं तर इलेक्ट्रिशियनची आठवण येणार, येते की नाही? आणि घरामध्ये लग्न ठरलं तर पण एकच बदल आपण केला, प्लंबर आपल्या कामाची मजुरी सांगू शकतो, इलेक्ट्रिशियन कामाची मजुरी सांगू शकतो, आम्ही वापर तसाच करून घेऊ, पण भंतेजी आपण दान तोंडानं मागायचं, हा बदल आपल्यात झाला पाहिजे. भिक्षू संघ हा माथाडी कामगार नाही. प्रत्येक भिक्षूंच्या पाठीमागे जर उपासक हा उभा राहिला आणि प्रत्येक भिक्षूंना दर महिन्याला आपल्या कमाईचा एक हिस्सा, भले मग तो दहा रुपये असेल, एक रुपये असेल, इथे बसलेले शंभर दोन तीनशे लोक आहेत, आपण जर आपल्या कमाईचा एक रुपया, दररोजचा एक रुपया धम्मशासनासाठी कोणत्याही भंतेजीला, इथल्या बसलेल्या कोणत्याही भंतेजीला आपण जर हाताशी धरलं आणि सांगितलं, भंतेजी दर दिवसाला फक्त एक रुपया मी तुम्हाला दान करेल, तुम्हाला तर मोठा फरक पडणार नाही. देऊ शकतो की नाही एक रुपया रोजचा? नाही ग माय, दिला असता पण काय करू, पुढच्या महिन्यात त्या पोरीचं लग्न आहे, त्याला एक एक रुपया देऊ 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 कर्ज बाजारी झाली, आता कसं काय देऊ, असं होणार आहे काय? हा नाही ग माय, पुढच्या महिन्यामध्ये गाडी घ्यायची होती, याला एक एक रुपया दिला, आता गाडी घ्यायला पैसा पुरला नाही. काय सांगणार आहे तुमचं एक रुपया? बाबासाहेब आंबेडकर म्हणाला ते आपल्या कमाईचा विसावा हिस्सा दान करा. ठीक आहे, विसावा हिस्सा नाही जमणार पण एक रुपया नक्की जमेल. ज्यांना जमेल एक रुपया त्यांनी एक करा, ज्यांना दोन जमेल त्यांनी दोन दोन करा, ज्यांना पाच जमतील, दहा जमतील, पन्नास जमतील, हजार जमतील. तर भिक्षूंच्या पाठीमागे सर्व उपासक जर आपण उभे राहिला तर प्रत्येक भिक्षू या ठिकाणी भिक्षू आजारी पडतो, भिक्षू मरण पावतो, भिक्षूंना नाना प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतो. आपण या सगळ्या गोष्टी विसरून जातो आणि एखादा भिक्षूकडून छोटी मोठी चूक झाली रे झाली लगेच आपण काय करतो की त्याची पोस्ट बनवतो आणि व्हायरल करतो आणि बाकीचे लोक सुद्धा ती पोस्ट कुठलीही शहानिशा न करता, कुठल्याही प्रकारचा त्या पोस्ट बद्दल कुठल्याही प्रकारचा विचार न करता, कुठल्याही प्रकारची शंका कुशंका न घेता सरळ आलं की पाठव, आलं की पाठव. म्हणजेच आपणच आपल्या धर्माचा, आपल्याच धर्मगुरूचा आपण अप्रचार करणारे लोक बनत आहोत. आणि म्हणून सज्जन हो, व्यक्ती महत्वाचा नाही, व्यक्तीचे विचार महत्वाचे आहेत. व्यक्ती मेले तरी चालतील पण विचार मरता कामा नयेत. आणि म्हणून आपण सर्वांनी वैचारिक बनलं पाहिजे आणि विचाराचे आदान प्रदान करणारी बनलं पाहिजे. तुमचा एक रुपया दिल्याने तुम्हाला फरक पडणार नाही, पण इथले पंचवीस लोक जर एकत्र आले आणि पंचवीस रुपये रोजचे जर एका भंतेला भेटले तर एक वेळचा नाश्ता त्याचा होईल, त्याला नाश्त्यासाठी कोणाकडे जायची गरज नाही. आणि म्हणून वारंवार सांगतो एकच गोष्ट की वाणीत भीम आहे, आता वेळ आहे, आता काय आपल्याला तेव्हापासून वेळ होती, आता तर जास्त गरजेचं आहे. आपल्या वाणीत भीम नसला तर चालेल, पण आपल्या करणीत भीम असला पाहिजे. आणि म्हणून आपल्या करणीतल्या भीमाला आपण सर्वांनी जागा करावं, आपल्या भजनातला भीम बाजूला काढावा, आपल्या भाषणातला भीम बाजूला काढावा, आपल्या करणीतला भीम जागा करावा. कारण बाबासाहेब आंबेडकर भाषणापेक्षा कर्म करायला जास्त महत्व देत होते. आणि म्हणून आपल्या सर्वांना आजच्या धम्म परिषदेनिमित्त मंगलमैत्रीच्या शुभेच्छा करतो. आणि या ठिकाणी पूजनीय भदंत संघकीर्तीजी महाथेरो सकाळपासून ते इथे बसलेले आहेत. भिक्खू संघाच्या वतीने आम्ही त्यांची माफी मागतो, कारण भंतेंचं वय भरपूर झालेलं आहे आणि तरी देखील कुठल्याही प्रकारची छोटीशी सुद्धा ते म्हटले नाही की आता मी निघू का, मला बसायला त्रास होतोय, कुठल्याही प्रकारची कंप्लेंट न करता.
දුක්ඛපත්තා ච නිදුක්ඛා භයපත්තා ච නිභය ශෝකපත්තා ච නිශෝක හොන්තු සබ්බේ පිපානිනු නීතාවතා චම්මේහි සම්පතං පුඤ්ඤං සම්පදං සබ්බේ දේවානුමෝදන්තු සබ්බ සම්පත්ති සිද්ධියා දානං දදන්තු සද්ධාය සීලං රක්ඛන්තු සබ්බදා භාවනා විරතා හොන්තු ගච්ඡන්තු දේවතාගතා සබ්බේ බුද්ධා බලපත්තා පච්චකානං චියං බලං අරහන්තානන්ත තේජේන රක්ඛං බන්දාමි සබසු සබ්බේ ධම්මා බලපත්තා පච්චකානං චියං බලං අරහන්තානන්ත තේජේන රක්ඛං බන්දාමි සබසු සබ්බේ සංඝා බලපත්තා පච්චකානං චියං බලං අරහන්තානන්ත තේජේන රක්ඛං බන්දාමි සබසු ආකාසට්ටා ච භූමට්ටා දේවා නාග මහේතිකා පුඤ්ඤං අනුමෝදිත්වා චිරං රක්ඛන්තු ලෝක සාසනං ආකාසට්ටා ච භූමට්ටා දේවා නාග මහේතිකා පුඤ්ඤං අනුමෝදිත්වා චිරං රක්ඛන්තු ජීන දේශනං ආකාසට්ටා ච භූමට්ටා දේවා නාග මහේතිකා පුඤ්ඤං අනුමෝදිත්වා චිරං රක්ඛන්තු ත්වං පරන්ති. අභිවාදන සීලිස්සා නිච්ඡං වද්ධාපචායිනෝ චත්තාරෝ ධම්මා වඩ්ඩන්ති ආයු වන්නෝ සුඛං බලන්ති. මංගල මංගල මංගල.
आदरणीय भंतेगण, उपस्थित सर्व उपासक उपासिका, बंधू आणि भगिनी, मी हे सांगत होतो, दिवंगत भंते ज्योतिरत्न यांचे निर्वाण झाल्यानंतर आदरणीय प्रज्ञानंद भंते त्याच काळामध्ये त्यांची आणि आमची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की धम्म परिषद आपल्याला घ्यायची. मी त्यांना सांगितलं की भंते ज्योतिरत्न आणि आम्ही या ठिकाणी धर्म वीर्य भंते जे आहेत, आम्ही असं ठरवतो की धम्म परिषद घ्यायची. आता तुम्ही सांगता धम्म परिषद घ्यायची, तर ही हे अतिशय कुशल कर्म आहे, हे चांगलं कर्म आहे, तर आपण हे करूया. आणि त्यानंतर प्रज्ञानंद भंतेंनी सांगितलं की मी धम्म परिषद आयोजित केलेली आहे, या धम्म परिषदेला सर्वांनी सहकार्य करणं आवश्यक आहे. आणि ज्योतिरत्न गेल्यानंतर आम्हाला भंते प्रज्ञानंद यांच्या रूपाने आता महाथेरो भेटले. एक महाथेरो गेले मुंबईतून, दुसरे महाथेरो आज धम्माच्या प्रसारासाठी, लोकांसाठी या ठिकाणी लाभले. त्यांना या ठिकाणी ही पदवी त्यांना भेटली, त्याबद्दल समस्त नवी मुंबईतील आंबेडकरी जनतेच्या वतीनं, बौद्ध जनतेच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. आजच्या या धम्म परिषदेचे सोहळ्याचे अध्यक्ष आमचे गुरु विपश्यनाचार्य संघकीर्ती महाथेरो आणि आज ज्यांचा सत्कार समारंभ आणि प्रमोशन झालं महाथेरो म्हणून प्रज्ञानंद गुरुजी महाथेरो यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. बुद्ध प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर हर्षवर्धन साहेब या कार्यक्रमाला नाही, परंतु त्यांनी मला रात्री संदेश दिलेला आहे की बर्वे साहेब तुम्ही तिथे जा आणि प्रतिष्ठानतर्फे एक आव्हान करा. त्या आव्हानामध्ये या परिषदेमध्ये जे काही ठराव पास होतील आणि या ठरावानुसार जी काही जबाबदारी आपलं पूर्ण करण्याची असेल ती संपूर्णपणे जबाबदारी आम्ही पार पाडू. आमच्यावर जबाबदारी टाका. आम्ही आता एक सशक्त संस्था घेऊन, बुद्ध प्रतिष्ठान ही सशक्त संस्था आहे, नव्या मुंबईतली सगळ्यात सशक्त अशी संस्था आहे. आमचं ॲसेट स्ट्रॉंग आहे, श्रीरामजी साहेबांना माहिती आहे. आणि अशा पद्धतीचं ते विहार जे बनलेले आहे मोठ्या त्यागातून तयार झालेले आहे, परंतु त्या विहारातून अनेक विहारांना आणि भंतेंना सांभाळण्याची क्षमता निर्माण करण्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानानुसार मी इथे आलेलो आहे. मगाशीच भंतेंनी म्हटले की भंत्यांचं संवर्धन झालं पाहिजे, त्यांचा लेकरांसारखं त्यांचा सांभाळ झाला पाहिजे. ही गोष्ट आमच्या सुद्धा मनात आहे, पण त्याची योजना आहे की आमचे मित्र सिद्धार्थ साळवे साहेब यांनी समन्वय समिती स्थापन केलेली आहे आणि या समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही सगळे विहार कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ही जी जबाबदारी आणि या बॉडीवर संपूर्ण भंत्यांनी यावं अशी माझी इच्छा आहे. आज इथे मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद आणि भंत्यांचं पुन्हा हार्दिक अभिनंदन. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आवाज इंडिया मुंबई या टीव्ही चॅनलने हा जो कार्यक्रम प्रक्षेपित केलेला आहे, या कार्यक्रम आपल्याला रविवारी टीव्हीवर दिसणार आहे, तसंच युट्यूबवर सुद्धा या कार्यक्रमाचा प्रक्षेपण होणार आहे. तरी सर्वांनी आवर्जून हा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
सब्जेक्टवर आपण धम्म परिषद करत आहोत. तर मग ती सब्जेक्ट असू शकते की आणि आताची परिस्थिती, आजची परिस्थिती आणि आजची परिस्थिती काय आहे?
धम्म आणि आजची परिस्थिती,
आजची परिस्थिती असू शकते एम्प्लॉयमेंटची असू शकते, अनएम्प्लॉयमेंटची असू शकते. आता आजची परिस्थिती सोशल असू शकते, सामाजिक असू शकते.
सामाजिक, हा,
आणि सामाजिक असल्यानंतर जे प्रॉब्लेम्स आहेत प्रत्येक कुटुंबामध्ये, family matters, आणि त्याच्यामध्ये काउन्सिलिंगची गरज आहे.
family matter, very good, counselling is must. हा,
हां, तर प्रत्येक फॅमिलीला आणि प्रत्येक वयोगटाला एक काउन्सिलिंगची गरज आहे. आणि त्या काउन्सिलिंगच्या गटाप्रमाणे मीन्स वयाप्रमाणे आणि आपल्याला ते जे काउन्सिलिंग आहे ते काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे आणि ते तसे सब्जेक्ट घेणं आवश्यक आहे.
हॅलो, ज्यांचे फोटो काढून झाले त्यांनी खाली चला, दुसऱ्यांना संधी मिळू द्या.
आणि धम्म आहे तो धम्म आपण लहान वयापासून तर मीन्स सगळ्यात मोठं जे वय आहे तिथपर्यंत आपल्याला सांगायचं आहे.
ज्यांनी फोटो काढून झालेले त्यांनी कृपया खाली चला.
पण प्रत्येक वयामध्ये एक प्रकारचं काउन्सिलिंगची गरज असते आणि ते त्या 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 वयाप्रमाणे कधी एज्युकेशन असेल, कधी करिअर असेल, कधी मॅरेज असेल, कधी पोस्ट मॅरेज असेल किंवा कधी आणखीन ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची पण काउन्सिलिंग असणं आवश्यक आहे.
काय काय
तर धम्म परिषद ही एक तर जे भगवान बुद्धांची जी शिकवणूक आहे त्या शिकवणूक आणि शिकवणुकीमध्ये कशा प्रकारे प्रत्येक गोष्टीसाठी काउन्सिलिंग केलेली आहे. मग ते लहान मुलांसाठी, एज्युकेशनसाठी किंवा करिअरसाठी किंवा मीन्स एम्प्लॉयमेंटसाठी, तर त्याप्रमाणे मीन्स हे जे आताचे जे सब्जेक्ट्स आहेत किंवा विषय आहेत त्या विषयांच्या अनुसार ती धम्म परिषद व्हायला
झाली पाहिजे. म्हणजे वेगवेगळे विषय आहेत, सामाजिक आहे, इकॉनॉमिकली आहे, सोशली आहे,
हां सामाजिक आहे. बेसे बे बेसिकली एक जे कुटुंब आहे ते कुटुंबामध्येच सगळे विषय सामावलेले आहेत. तर कुटुंबामध्ये लहान मुलगा असेल, त्याच्यानंतर तो वाढत जातो, त्याच्यानंतर मीन्स ज्या ज्या जे जे स्थित्यंतर घडत असतात त्याच्यामध्ये तर ते धम्माशी निगडीत असतात. आणि भगवान बुद्धांची जी शिकवणूक आहे ते प्रत्येक वयानुसार आणि प्रत्येक विषयानुसार ती शिकवलेली आहे.
शिकवायला पाहिजे.
आणि त्यामुळे मग त्याप्रमाणे जी ज्या गोष्टी धम्मामधनं भेटायला हव्या त्या भेटणं आवश्यक आहे.
म्हणजे जे आपण भारतातले जन्म जरी भारतात जरी झाला ना, आपण थायलंडहून आहात तरी आपण शुद्ध मराठी, हिंदी, इंग्रजी बोललो.
नाही, मी महाराष्ट्रीयन आहे. मी माझं माझं जे भिक्खू उपसंपदा आहे ती मी माझी थायलंडमध्ये झाली आहे, धम्मकाया फाउंडेशनमध्ये, आणि तिथे मी दोन वर्ष होतो.
थायलंडला उपसंपदा झाली आहे, धम्मकाया फाउंडेशन
त्याच्यानंतर मग मी म्यानमारमध्ये नऊ वर्ष होतो आणि त्याच्यानंतर मग श्रीलंकेला मी सहा महिने होतो आणि मग मी परत आता भारतामध्ये आलो.
म्यानमारला नऊ वर्ष, परत आता तक्र
हा हा माझा पहिला वर्षावास आहे महाराष्ट्रामध्ये आणि हा माझा तेरावा वर्षावास आहे.
हा तेरा वर्ष. अच्छा,
थेरवाद.
भंतेजी, मला एक असा विषय आहे की सध्या म्हणजे एक म्हणजे प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मला भिक्खू संघ मिशनरी टाईप आहे. एक एक्झाम्पल त्यांनी ज्याप्रमाणे ख्रिश्चन लोकांचा जो फादर असतो तो संध्याकाळी किंवा रोज ते उपासकाच्या घरी जाऊन त्यांना धम्मदेशना देतात. आपल्याला काय वाटतं आता ह्या काळामध्ये आपण ह्या ह्या गोष्टीसाठी आपण काय करायला पाहिजे? भिक्षूंनी प्रत्येकाच्या घरी जाणं, जसं फादर जसं दर दररोज एखाद्या कुटुंबाकडे जातो तसं घरोघरी प्रचार करतात, तसं आपल्याला आपल्या भिक्खू संघाने केलं पाहिजे.
बरोबर. आणि हे करणं फार आवश्यक आहे. आणि मग ज्या भिक्खू संघाच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पहिले उपा उपासक उपासिकांनी लक्षात घेणं आवश्यक आहे.
पूर्ण झालं.
तर जी मेन गरज आहे त्याची भोजनाची, आणि ती भोजनाची गरज असताना त्यांनी ती जर चारिकांनी केली तर त्याचा संपर्क वाढतो, की तो भिक्षापात्र घेऊन जातो आणि भिक्षापात्र घेऊन तो चारिका करतो आणि त्याच्यामुळे त्याचा संपर्क वाढतो आणि त्या संपर्कानंतर तो आपल्या विहारात येऊ शकतो, आराम करू शकतो वगैरे.
हा,
आणि संध्याकाळी एका फॅमिलीला व्हिजिट करायला जाऊ शकतो आणि व्हिजिट करून त्यांना जो धम्म आहे तो धम्म समजून सांगू शकतो. तर
कुटुंबाची माहिती देखील सांगू शकतो त्यांना, त्यांच्या काय दुःख आहे त्यांचे ते जाणून
तर काही काही हा काही पर्सनल माहिती असतात, काही प्रश्न पर्सनल प्रश्न विचारायचे असतात भिक्खूंना, उपासक उपासिकांना, तर ते हा तर ते एखाद्या वेळेस एखादं फंक्शन असतं त्याच्यामध्ये ते बोलू शकत नाही, पण जेव्हा तुम्ही पर्सनली अशी संध्याकाळी किंवा मग कुठल्या एका अपॉइंटेड वेळेवर वेळेवर गेलं तर त्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात.
त्यांचं काय दुःख असेल ते. म्हणजे जे आपण जी माहिती दिली अत्यंत आजच्या काळानुरूप फार जरुरी आहे, कारण की बाबासाहेबांनी सांगितलेल्याप्रमाणे भिक्खू हा मला नेहमी चालता फिरता राहायला पाहिजे. तसं आपल्याला आपणही तसे सांगता की भिक्षूंनी देखील सुद्धा संध्याकाळच्या वेळेला एखाद्या कुटुंबाच्या घरी जाऊन त्यांचं काय आहे त्यांना धम्मदेशना देऊन किंवा त्यांच्याकडे जे काही त्यांचे प्रश्न असेल त्याचा निवारणा करून हे फार महत्त्वाचं आहे. तर भंतेजी, आपण या दोन शब्द सांगितल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमो बुद्धाय.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.